तर चौदा ऑक्टोबर रोजी तासगाव येथे चक्काजाम आंदोलन केले जाईल. माजी खासदार संजय काका पाटील. माजी खासदार संजय काका पाटील यांच्या तातडीच्या पाठपुराव्यानंतर केंद्र सरकारने त्वरित आदेश निर्मित केल्याने आता नुकसानग्रस्त दा द्राक्ष बागायतदारांचे पंचनामे करण्याचा मार्ग मोकळा झाला आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना नुकसान भरपाई मिळण्याची आशा वाढली आहे. दरम्यान तासगाव येथे अधिकाऱ्यांच्या विशेष आयोजित बैठकीत संजय काका पाटील यांनी शेतकऱ्यांच्या पंचनामाबाबत हयगय केली जाणार नाही असा इशारा दिला. या बैठकीत प्रांताधिकारी उत्तम दिघे, तहसीलदार अतुल पाटोळे, तालुका कृषी अधिकारी अनिल फोंडे, सहाय्यक बीडीओ गावडे उपस्थित होते. यावेळी त्यांनी प्रशासनाला इशाराही दिला की जर पंचनामे सरसकट पूर्ण झाले नाहीत आणि शेतकऱ्यांवर अन्याय झाला तर चौदा ऑक्टोबर रोजी तासगावमध्ये चक्काजाम आंदोलन करण्यात येईल. केंद्राच्या आदेशामुळे आता द्राक्ष बागांच्या पंचनाम्यासाठी अनुकूल वातावरण निर्माण झाले असून शेतकऱ्यांनी तातडीने प्रशासनाशी संपर्क साधावा असे आवाहनही पाटील यांनी यावेळी केले.